अमरावतीच्या शिराळामधील ग्रामसभेत गोंधळ झालाय. संतप्त ग्रामस्थांनी ग्रामसभा उधळून लावली आहे. मुलगी सरपंच असताना वडील कारभार पाहतायत असा आरोप केलेला आहे. शिराळा ग्रामपंचायतीमध्ये नावापुरतीच सरपंच आहे का त्या असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केला. अमरावती जिल्ह्यामधील शिराळा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत मोठा गोंधळ झालाय. मुलगी सरपंच असताना वडीलच कारभार करतायत असा ग्रामस्थांचा आरोप आहे. संतप्त ग्रामस्थांनी ग्रामसभा उधळून लावलेली आहे. हा व्हिडिओ देखील आता समोर येतोय. महिला सरपंच अंकिता तायडे ग्रामसभेला अनुपस्थित आहेत. वडील मिलिंद तायडे सरपंचाच्या भूमिकेत वावरतायत असा आरोप केलाय. त्यामुळे ग्रामसभेत काही काळ गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालेलं आहे.
पाच फरवरीला सभेसाठी गेलो असतो आम्ही. आमच्या सभेमध्ये सरपंच अंकिता मिलिंद तायडे ह्या उपस्थित नव्हत्या. या अगोदर सव्वीस तारीख होती, त्याला सुद्धा त्या हजर नव्हत्या, झेंडावंदनला सुद्धा हजर नव्हत्या. त्यांना दोन वर्षापासून आम्ही पाहिलेलं नाही आहे. या ग्रा ग्रामपंचायतमध्ये त्या दिसलेल्या नाही आहे. आणि ह्या जो कार ग्रामपंचायतचा जो कारभार आहे, ह्या कारभार त्यांचेच वडील मिलिंद भाऊ तायडे हे सांभाळत असतात. आम्ही त्यांच्याकडे प्रश्न घेऊन गेलो असता, त्या ग्रामसभेत आम्ही प्रश्न मांडायला गेलो असता, त्या ग्रामसभेत त्या सुट्टीवर आहे असं सांगत होते आणि त्या जो कारभार आहे तो स्वतः सांभाळत होते ते. आणि जो आमचा जो प्रश्न होते, जो ठराव आम्हाला जो आढावा बैठक पाहिजे, आढावा पाच वर्षाचा पाहिजे होता, तो आम्हाला मिळाला नाही. त्यांच्याकडनं उडवाउडवीचे उत्तर मिळाले.
Zee चोवीस तास.